नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 2 नोव्हेंबर 2025. काल दुपारनंतर सोयाबीनच्या दरामध्ये पुन्हा काहीशी आपल्याला मित्रांनो वाढ पाहायला मिळालेली आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे सोयाबीनला 552 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3300 रुपये, सर्वसाधारण दर 4245 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4275 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे सोयाबीनला 449 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3800, सर्वसाधारण दर मिळाला 4138 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4251 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1520 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3875, सर्वसाधारण दर मिळाला 4125 रुपये, तर जास्तीचा जास्त सोयाबीनला दर मिळाला हिंगोली इथे 4375 रुपयाचा. पुढील बाजार समिती कोपरगाव. लोकल सोयाबीनला आवक आलेली आहे 139 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4375 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4510 रुपये. पुढील बाजार समिती पारंडा. आवक आलेली आहे सोयाबीनला 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 4000 रुपये मिळालेले आहे. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. लासलगाव निफाड. आवक आलेली आहे सोयाबीनला 75 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4451 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4490 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळकोट. आवक आलेली आहे सोयाबीनला 687 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 4250, सर्वसाधारण दर 4355 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4421 रुपये. पुढील बाजार समिती लातूर. सोयाबीनचा वाण पिवळा. आवक आलेली आहे 25,911 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4321 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4560 रुपये.